राहुरी राहुरी म्हणजे डॉक्टर बापूस डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची, आता तनपुरे म्हणायला पाहिजे पण मूळचं नाव त्यांचं राहुरी, राहुरी सहकारी साखर कारखाना आणि राहुरी कारखाना या पद्धतीने ते दिलं जातं. मग बाबूराव, डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे हे जे नाव आहे हे काय एका व्यक्तीनं काय हा कारखाना उभा केलेला नाही आहे आणि या कारखान्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत उभारण्यासाठी, तरी एकाचंच नाव देण्याची ही पद्धत एक प्रवरा सहकारी साखर कारखान्याची, ज्यांनी भारतामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना सुरू केला त्या धनंजयराव गाडगीळ, त्यानंतर आणखीन काही लोक होते आणि त्याबरोबर विठ्ठलराव विखे पाटील हे होते. तर त्यांना ती सुरुवात केली की आपल्या बापाचंच नाव कारखान्याला द्यायचं का, तर त्यांनी कारखाना केला आणि हा कारखाने आपापले ज्याचे ज्याचे त्याच्या त्या मुलांचे झाले त्यांचे कारखाने, कारण त्यांनी नावच दिलं. मग तो राजाराम बापू सहकारी साखर कारखाना असो किंवा राहुरी सहकारी साखर कारखाना असो, पंचगंगा सहकारी साखर कारखाना असो, संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना असो वगैरे वगैरे. तर या लोकांनी पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट अशी केली की आपल्याच पित्याचं नाव देऊन टाकलं त्याला. काही ना, ते जे आमदार झाले त्यांनी आणि जे पुढारी झाले त्यांनी पण. मग त्यामुळं एक व्यवस्थित लोकांचा प्रश्न फार वेगळा झाला. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एक साखर कारखाने गिळंकृत करण्याची, म्हणजे कुठे साखर कारखाना असला की तो कमी किमतीत घ्यायचा, महाराष्ट्र राज्य बँक सहकारी बँकेकडून बंद पाडायचा आणि घ्यायचा, ती एक पद्धत झाली. आणि त्यातून काही पुढाऱ्यांनी खूप मोठे साखर कारखाने घेतले. आता राहुरी कारखान्याचं जे कार्यक्षेत्र होतं वांबोरी वगैरे, तेथे या आपला जो नवीन कारखाना सुरू केला Prasad sugar and allied products, म्हणजे आता राहुरी कारखान्याला जो ऊस मिळणार होता तो गेला. त्यानंतर दुसरं आता जे प्रसाद जे चिरंजीव आहेत तर त्यांनी एक कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न केला होता विकत घेण्याचा, आणि तो त्यानंतर त्यांच्यावर ईडीची जप्ती वगैरे आली वगैरे वगैरे भाव ते मंत्री असतानाचा, तर तो एक भाग आहे त्याच्यामध्ये. आता कारखाना सुरू होणार तर त्याच्यामध्ये हे जे आपले खासदार म्हणजे मंत्रीपुत्र विखेचे पुत्र जे आहेत खासदार म्हणजे, तर त्यांनी पण सांगितलं की आम्ही राजकीय बदला घेतला वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी तुमच्या राजकारण बाजूला ठेवून येथे कारखाना सुरू करणं हे सभासदांच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं महत्त्वाचं होतं. आता त्यासाठी हे जे दुसरे जे लोक होते की पूर्वी सर्जेराव गाडे पाटील असेल बारागाव नांदूरचे, किंवा एक दुसरे जे रावसाहेब साबळे एक होते. त्यानंतर म्हणजे टाकळी मियाचे एक रामदास धुमाळ पाटील होते आणि त्यांनी बाबूराव बापूजी तनपुरे यांच्या विरोधामध्ये आघाडी उभारून कारखाना काही काळ ताब्यात घेतला होता 1978ला. पण त्याने तो व्यवस्थितरित्या चालवला. दरम्यानच्या काळामध्ये शेल थ्रीचं लायसन खूप त्या प्रमाणामध्ये झाले आणि त्या काळामध्ये कारखान्याची जी आसवनी किंवा डिस्लरी होती ती खूप जोमान चालली आणि भरपूर पैशाचं काम झालं. त्यामध्ये साखर कारखान्याची जी आपलं एक मुख्य ऑफिस आहे देखणं, ते त्यामध्ये त्या काळामध्येच झालं. आणि नंतर एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये की हा कारखाना बंद कोणी पाडला आणि बंद पाडण्यासाठी त्यांचा हे राजकीय हेतू काय होता. हे राजकीय वगैरे हे म्हणायला असतं, पण प्रत्यक्षामध्ये स्वतःचा स्वार्थच असतो. तर आता एक म्हणायला असा एक प्रकार आहे की ह्या तनपुऱ्यांचा कारखाना परत तनपुऱ्याच्या याच्यामध्ये दिला, कारण हे अरुण तनपुरे आणि त्यांचे चिरंजीव हर्षद तनपुरे यांना परत या राजकारणामध्ये उतरवण्यात आले. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये जो प्रकार झाला, बाजार समितीचा कोणतरी उपसभापती होता आणि त्यांचं आणि या प्रसाद तनपुरे तर यांचं थोडंसं व्हिडिओ व्हायरल झाला होता, तर तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हा कारखाना सुरू झाल्यानंतर साधारण कारखान्याचं जर बघितलं तर 21,283 एवढे सभासद होते. किती एकूण मतदार 21,283, त्यापैकी म्हणजे 12,662 लोकांनी फक्त मतदान केलं आणि 8,621 लोकांनी मतदान केलं नाही. म्हणजे काही करा तिकडे तुम्ही कारखाना चालू करा नाही करा, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आणि हे जे लोक आहेत हे कारखान्याला कोणत्या कारखान्याला ऊस देतात, हे जे 8,621 लोक आहे हे एक महत्त्वाचं ठरत. त्यानंतर सरासरी 6,746 इतक्या लोकांनी एक या कारखान्यामध्ये या लोकांना निवडून दिलेलं आहे. आता पण त्यांच्या विरोधामध्ये जे लोक आले आहेत ते कोणते की जे उरलेले जे आपल्या म्हणजे शेतकरी विकास मंडळाचे असो किंवा कारखाना बचाव कृती समितीचे असो, त्यांचे 5,000, त्यानंतर हे 8,000, असे 14,537 हे विरोधी लोक आहेत आणि 6,746 एवढ्या लोकांनी मत कारखाना यांचा आहे असं. आता या कारखान्यामध्ये एकनाथ शिंदे सेनेचे शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे, तर यांचाही राजकीय बदला विखेनी पुरा केला असं म्हटलं जातं. त्यानंतर बचाव कृती समितीचे अमृत धुमाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित कदम देवळालीचे, त्याच्यानंतर आपले अरुण कडू, पुंजाजी बापू कडूचे चिरंजीव, म्हणजे की ज्यांनी कायम विरोध केला. आणि जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे आणि हर्ष तनपुरे यांच्यामध्ये असा तो सामना झालेला आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारखाना सुरू करणं हा एक महत्त्वाचा आहे. आता एक महत्त्वाची हे जे 21 लोक आलेले आहेत त्यांची एक नावं आपण बघू. तर कोल्हार गटातून अशोक उन्ने यांना 7329 मतं पडली. त्यानंतर ज्ञानेश्वर कोळशे यांना 6909 मतं मिळाली. त्यानंतर देवळाली प्रवरा गटातून अरुण ढूस यांना 6874 मतं मिळाली. कृष्णा मुसमाडे यांना 6747 मतं मिळाली आणि वारुळे भारत नाना यांना 6554 मतं मिळाली. टाकळीमिया गटातून मीना करपे यांना 72 7237 मतं मिळाली. ज्ञानेश्वर खुळे यांना 7081 मतं मिळाली आणि ज्ञानेश्वर पवार यांना 6215 मतं मिळाली. आता आरडगाव गटातून प्रमोद तारडे यांना 6983 मतं मिळाली. वैशाली तारडे यांना 6711 मतं मिळाली. सुनील मोरे यांना 6786 मतं मिळाली आणि वांबोरी गटातून किसन जवरे यांना 7424 मतं मिळाली आणि भास्कर ढोकणे यांना 7333 मतं मिळाली. आणि राहुरी गटातून अरुण तनपुरे यांना 6947 मतं मिळाली आणि जनार्दन गाडे यांना 6674 इतकी मतं मिळाली. त्यानंतर सपना भुजाडी यांना 6786 मतं मिळाली आणि जनाबाई सोनवणे यांना 6565 मतं मिळाली. त्यानंतर इतर मागासवर्गीय हे पद परत रावसाहेब तनपुरे यांना 7137 मतं मिळाली आणि अशोक तमनर यांना 7587 मतं मिळाली आणि अरुण नाना ठोकळे यांना 7236 मतं मिळाली आणि एक सर्वसामान्य एवढे मतं एक मिळाली. म्हणजे या पद्धतीने हा 21 लोक यांचे हे निवडून आले. आता हे निवडून आल्यानंतर यांचं एक महत्त्वाचं भाग असा आहे की यांनी हे करणार का बाबा, कारखाना सुरू करणार का, लोकांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता मध्यंतरी एक कारखान्याकडं आता बरंचसं जमीन आहे, सगळे व्यवस्था आहेत, सगळ्या सगळ्या प्रकारचे राहुरी सहकारी साखर कारखाना त्या काळी, पंचगंगा सहकारी साखर कारखाना कोल्हापूरचा, त्यानंतर एक राहुरी सहकारी साखर कारखाना, त्यानंतर जे आपल्या वसंतदादा पाटलांचा शेतकरी सहकारी साखर कारखाना, तर हे फार मोठमोठे कारखाने होते की 5000 टनी, त्या काळात 5000 टनी कारखाना असणं फार महत्त्वाची गोष्ट होती. आणि आपला संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना हा 1250 टनी होता पहिल्यांदा. आणि तसंच हा जो आपला प्रवरा सहकारी साखर कारखाना हा एक 2000 ते 3000 टनी असा वाढत गेला तो. म्हणजे 5000 टनी कारखाना संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोणताही नव्हता. म्हणजे अशोक कारखानाही नव्हता किंवा तुमचा कोपरगाव नव्हता, संजीवनी नव्हता. म्हणजे हे जुने जे नावं आहेत ते मी सांगतो तुम्हाला आणि त्यामधून असा प्रकार झालेला आहे. तर आता हे लोक आपला हा कारखान्याचा उपयोग राजकीय नाही स्वस्वार्थासाठी करतात की सभासदांचं हित लक्षात घेऊन कारखाना चालू करतात, हे महत्त्वाचं ठरणार आहे. बाकीच्या तुमच्या राजकीय याच्यावर चिखलफेकी करणं, हा मी त्याचा बदला घेतला किंवा मी त्याला हे केलं, त्याला आम्ही मतदान केलं नाही, हा काही महत्त्वाचा मुद्दा नाही. कारण यामध्ये पैशाचा वापर भरपूर प्रमाणामध्ये होत असतो या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळेस. मग ते खाणंपिणं असो, चहा पाणी असो किंवा काही बक्षिसी देणं असो किंवा इतर काही कारणं असू शकतात. तर ह्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये हा जो कारखाना दिलेला आहे तो जर चालू झाला तर म्हणायचं की ज्या सभासदांनी योग्य मतदान, योग्य लोकांना मतदान केलेलं आहे, अन्यथा हे कारखान्याच्यासाठी ज्यांना आपण निवडून दिलं ते लोक काही कामाचे नाहीत, त्यांचा काही उपयोग होणार नाही, असा प्रकार होऊन जातो. असाच प्रकार पुणे जिल्ह्यातील एक जो कारखाना अण्णासाहेब मगरने सुरू केला होता, यशवंत सहकारी साखर कारखाना, तेथे अशीच निवडणूक झाली आणि आता आम्ही कारखाना सुरू करतो आणि तो आमची जमीन विकतो, आम्ही हे करतो ते करतो, अशा पद्धतीने त्यांनी तो प्रकरण केला. परत ती जमीन विकण्यास काही लोकांनी विरोध केला आणि त्यानंतर हा कारखाना कोर्टात गेला आणि लोक काहीच करू शकत नाही. म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे की हा कारखाना सुरू करणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे हे संचालक मंडळ. नाहीतर मग केवळ एकच आपले जे पुढारी आहेत त्यांचंच ऐकणारे जर हे संचालक मंडळ जर असेल तर मग हा कारखाना सुरू होणं शक्य नाही आहे. कारण त्यामध्ये प्रत्येकाने खूप प्रयत्न करायला पाहिजे, सर्वांनी आपापले एक थोडंसं जे आपलं बळ आहे ते लावलं पाहिजे आणि त्यामधून हा कारखाना सुरू केला पाहिजे, तर सभासदाचं हित त्यामधून लोकांना समजू शकेल. आमचं ATM new world channel संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रात, भारतात मराठी लोकांमध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि आम्ही एक प्रादेशिक नव्हे तर मराठी क्षेत्रामध्ये संपूर्ण म्हणजे गडचिरोलीपासून ते कोल्हापूरपर्यंत च्या संपूर्ण आणि मग इकडं पनवेल किंवा पालघरपासून तर इकडं सोलापूर वगैरेपर्यंत, उस्मानाबाद, धाराशिवपर्यंतच्या ज्या बातम्या किंवा त्याच्यामधले जे काही विविध महत्त्वाचे मुद्दे असतील त्या संदर्भात भाष्य करत असतो. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि आपलं कॉमेंटही करा. धन्यवाद.